या आठवड्यात ईशान्य भारताच्या विकासामध्ये एक नवी क्रांती घडलेली आहे. भारताच्या ईशान्येकडील मिझोरामची राजधानी आयझॉल ही भारतीय रेल्वेच्या नकाशावरती आली आहे. बैरागी ते सैरांग या रेल्वे मार्गाचं काम पूर्ण झालंय आणि आयझॉल आता रेल्वेनं जोडलं गेलंय. मुख्य म्हणजे जिथे रस्ते उभारणं सुद्धा कठीण होतं तिथे रेल्वे पोहोचवण्याचं स्वप्न मोदी सरकारनं प्रत्यक्षात आणलंय. इंडिया नामामध्ये त्याचाच आढावा घेणारा हा खास रिपोर्ट बघूयात.
निळ्या पर्वतांची भूमी आणि लुशाई डोंगराळ प्रदेशातील लोकांची भूमी म्हणून ओळखलं जाणारं मिझोरम हे एक विलक्षण सुंदर ठिकाण आहे. हिरव्यागार जंगलांनी व्यापलेलं मिझोरममधील पर्यटन हे कड्यांमधून दिसणारं चित्तथरारक दृश्य, आश्चर्यकारक धबधबे आणि पहाटेच्या धुक्याच्या समुद्रात वसलेलं नयनरम्य गाव यासाठी ओळखलं जातं, जे टेकड्या आणि शिखरांना आपल्या आलिंगनात व्यापतात.
ईशान्येकडील बहुप्रतीक्षित स्वप्नातील असा प्रकल्प म्हणजे सैरांग ते बैराबी हा मार्ग अखेर आता पूर्ण झालाय.
कुतुब मिनार हा विटांनी बनलेला जगातील सर्वात उंच मिनार आहे, पण त्यापेक्षाही उंच असा आयझॉल नदीच्या खोऱ्यात एकशे चौदा मीटर उंचीचा पूल बांधण्यात आलाय. सैरांग स्थानकाला जोडणारा पूल क्रमांक एकशे शहाण्णव हा या रेल्वे मार्गातील एक वैशिष्ट्यपूर्ण भाग आहे आणि या पुलाचा पिलर क्रमांक पी फोर ची उंची कुतुब मिनारहून अधिक आहे. हा प्रकल्पातील सर्वात उंच पिलर आहे. या पिलरची उंची एकशे चौदा मीटर असून कुतुब मिनारपेक्षा ती बेचाळीस मीटरने जास्त आहे.
आपली संस्कृती, परंपरा या सगळ्याच गोष्टी आपल्याला अभिमानाच्या असतात आणि भारतातलं असंच एक राज्य म्हणजे मिझोराम. हे मिझोराम सुद्धा असंच एक राज्य आहे जिथे त्यांची वेगळी संस्कृती आहे, परंपरा आहे आणि अनेक गोष्टी सुद्धा आहेत. मात्र भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर पहिल्यांदाच मिझोरामला रेल्वे मार्गाशी जोडण्यात येते.
ईशान्य भारतातील रेल्वे पायाभूत सुविधांच्या प्रकल्पाचा एक भाग असलेला बैराबी ते सैरांग रेल्वे प्रकल्प पूर्ण झाला असून सप्टेंबर महिन्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या रेल्वे मार्गाचं लोकार्पण करण्यात येणार आहे. या रेल्वे मार्गामुळे मिझोरामला राजधानी आयझॉल पर्यंत अखंड रेल्वे कनेक्टिव्हिटी मिळाली आहे. एक मे दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या यशस्वी चाचणीनंतर रेल्वे सुरक्षा आयुक्तांनी या रेल्वे मार्गाच्या कामाला मंजुरी दिली आहे.
आपल्यासोबत या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी चालक आहेत या मार्गाचे, या रेल्वे मार्गावर जी ट्रायल रन सुरू आहे त्याचे चालक आहेत. आपण थेट त्यांच्याशी, अ, बोलूया. सर, अ, पहले तो ये बैराबी से, अ, साइरंग ऐसा ये नया रेलवे ट्रैक इंडियन रेलवे की तरफ से बनाया गया है। कैसा है ये रेलवे ट्रैक? आप यहाँ पर ट्रायल रन फिलहाल शुरू है, कैसा एक्सपीरियंस है, क्या बताना चाहोगे इस बारे में? और आपका पूरा नाम और आप कब से यहाँ पर लोको पायलट हो?
मेरा नाम पप्पू कुमार हुआ। हम पाँच साल से रेलवे में आ, काम कर रहे हैं और ट्रायल बहुत ही अच्छा रहा है। मतलब भैरवी से सायरंग का लाइन खुला हुआ अभी ट्रायल चल रहा है। यहाँ का प्राकृतिक का नज़ारा भी बहुत अच्छा है।
पूर्वी मिझोराममध्ये रेल्वे ट्रॅकवर फक्त बैराबी शहर दिसत होतं, जिथून पुढे जाण्यासाठी रस्त्यानं जावं लागायचं. जास्त वेळ लागत होता. याबरोबरच खराब हवामानामध्ये भूस्खलनाच्या समस्या सुद्धा येत होत्या, ज्यामुळे रस्ते बंद होत होते. आता मात्र या नवीन रेल्वे ट्रॅकच्या बांधकामामुळे आसाम, गुवाहाटी यासारख्या राज्यांचा मिझोरामशी राजधानी एझॉलशी थेट संपर्क झालाय.
आता देशाच्या राजधानीपासून थेट मिझोरामपर्यंत रेल्वे धावणार आहे. मी सध्या उभा आहे मिझोराम आणि आसामच्या बॉर्डरच्या जवळ. इथेच सीमा आहे आसाम आणि मिझोरामची आणि मी सध्या बैराबी जे मिझोरामच्या सीमेमध्ये येतं मी त्या स्थानकावर आहे. या बाजूला जर सरळ पाहिलं तर आसाम हे आहे आणि आसामवरून आता थेट मिझोरामची राजधानी ऐझॉलपर्यंत रेल्वे ही धावताना आपल्याला पाहायला मिळणार आहे.
ईशान्य सीमावर्ती रेल्वे विभागाचे मुख्य जनसंपर्क अधिकारी के के शर्मा यांनी दिलेल्या माहितीनुसार या प्रकल्पात एकूण पंचावन्न मोठे पूल आणि सत्याऐंशी लहान पूल आहेत. सैरांग स्थानकाला जोडणारा पूल क्रमांक एकशे शहाण्णव हा या रेल्वे मार्गातील एक वैशिष्ट्यपूर्ण भाग असून या पुलाचा पिलर क्रमांक पी फोर याची उंची कुतुब मिनारहून अधिक आहे. हा प्रकल्पातील सर्वात उंच पिलर आहे. या पिलरची उंची एकशे चार मीटर असून कुतुब मिनारपेक्षा ती बेचाळीस मीटरने जास्त आहे. या प्रकल्पामध्ये पाच रोड ओव्हर ब्रिज आणि सहा रोड अंडर ब्रिजचा सुद्धा समावेश आहे. या रेल्वे मार्गात एकूण अठ्ठेचाळीस भुयारी मार्ग असून त्यांची एकूण लांबी बारा हजार आठशे त्रेपन्न मीटर इतकी आहे.
भारत के अलग अलग हिस्सों से ये सारा सामान ला के यहाँ पे सबसे पहले लाना और फिर यहाँ पे कंस्ट्रक्शन का काम करना, तो वो बहुत ही मुश्किल था। और अ, क्योंकि यहाँ एक बारिश भी बहुत ज़्यादा होती है, साल में करीब सात से आठ महीना बारिश का सीज़न रहता है, तो काम करने के लिए समय भी बहुत कम मिलता है। मुश्किल से चार से पाँच महीना काम करने का समय मिलता है। और साथ ही साथ ये जैसे यहाँ पे अर्थक्वेक प्रोन भी है, लैंडस्लाइड की भी समस्या रहती है, और तो इन तमाम समस्याओं के बीच में काम करते हुए ये पूरा प्रोजेक्ट बनाया गया, जो कि एक इंजीनियरिंग मार्वल है अगर हम कहें तो। और अ, सारे ये पुल, एक एक पुल बनाने में जो तकलीफ़ें हुई है, आ, सारे इंजीनियर्स ने उसको आ, समाधान किया और फाइनली अभी दो हज़ार पच्चीस में जाके ये प्रोजेक्ट पूरी तरह से तैयार हो चुका है।
समृद्ध प्रादेशिक सांस्कृतिक स्वरूपांचं चित्रण बैराबी सैरांग रेल्वे मार्गातील रेल्वे बोगदे आकर्षक भित्तिचित्रांनी सजवलेत.
जे या कार्यात्मक संरचनांना शक्तिशाली दृश्यकथांमध्ये रूपांतरित करतात. मिझो लोकांच्या समृद्ध सांस्कृतिक वारसा आणि ओळखीचे उत्सव साजरे केले जातात आणि हे कलात्मक अलंकार रेल्वे प्रवासाला सांस्कृतिक अनुभवात बदलतात, आधुनिक कनेक्टिव्हिटीला कालातीत परंपरेशी जोडतात.
आसाम ते मिझोराम असा रेल्वे मार्ग तयार करण्यात आला आहे. बैराबी ते सैरांग हा रेल्वे मार्ग पूर्ण झाला असून या मार्गात अनेक पूल त्याचबरोबर आपल्याला बोगदे सुद्धा पाहायला मिळतात आणि अशाच एका बोगद्यासमोर सध्या मी उभा आहे. आपण जर हा बोगदा पाहिला तर यावर इकडची मिझोरामची संस्कृती आपल्याला पाहायला मिळते. इतरही बोगद्यां बोगद्यांवर अशाच प्रकारचं चित्र हे काढण्यात आलंय. या भिंतीचित्रांनी अगदी सुंदर असं हे सगळं आपल्याला पाहायला मिळतंय.
मिझोराम राज्यातील बैराबी ते सैरांग अशी एकावन्न पूर्णांक अडतीस किलोमीटरची नवीन रेल्वे लाईन पूर्ण झाली आहे. बैराबी ते सैरांग दरम्यान होर्तोकी, कोनपोई, मुआलखांग अशी तीन रेल्वे स्टेशन्स उभारण्यात आली आहेत. सप्टेंबर महिन्यामध्ये या मार्गाचं लोकार्पण झाल्यानंतर मिझोरमच्या लोकांसाठी दळणवळण आणि व्यापाराच्या दृष्टीनं एक मोठी संधी उपलब्ध करून देणारा हा प्रकल्प ठरणार असल्याचं रेल्वे प्रशासनानं म्हटलेलं आहे.
हा मार्ग मिझोरामसाठी गेम चेंजर ठरेल. यामुळे राज्यातील कनेक्टिव्हिटी वाढेलच आणि पर्यटनालाही नवी दिशा मिळेल. हे सैरांग स्थानक मिझोराममधील इकडच्या नागरिकांच्या आयुष्यात रंग भरणार का हे सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सुरेश सावंत, मी धनंजय दळवी, pudhari news, सैरांग.